हम भी आयेंगे लाखो से, तुम भी देखो आखो से या घोषणेसह संगमनेर शहरातून तिरंगा रॅली मुंबईकडे रवाना. तर प्रेक्षित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी अपशब्द वापरणाऱ्या रामगिरी महाराजांना अटक करा. माजी खासदार इम्तियाज जलीलसह महाराष्ट्रातील असंख्य मुस्लिम मुंबईला रवाना. बघा सविस्तर न्यूज एनएमपीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एनएमपीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. म्हणजे आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि आता सध्या आपण आलेलो आहोत सय्यद बाबा चौक या ठिकाणी. प्रेक्षकांनो, बातमी आहे ती काही दिवसापूर्वी सरलाबेटचे रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांचे प्रेक्षित पैगंबर यांच्याविषयी अपशब्द वापरले होते. त्या अपशब्दांचा मुस्लिम समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात विरोध केला गेला होता. विविध ठिकाणी रामगिरी यांच्या विरोधात प्रदर्शने देखील करण्यात आली होती. जवळपास 50च्या वर त्यांच्यावरती विविध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील नोंद करण्यात आला होता. मात्र त्यांना कुठल्याही प्रकारची अटक न झाल्यामुळे आज पुन्हा माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि ही तिरंगा रॅली आता विविध ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने रवाना झालेली आहे. आपण बघू शकता न्यूज एनएमपीच्या माध्यमातून की संगमनेर शहरातून आज जवळपास 50 ते 60 गाड्यांचा ताफा हा मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे. आणि संगमनेर शहर व तालुक्याच्या या तिरंगा रॅलीला संगमनेर शहरातील एमआयएमचे शहराध्यक्ष दानिश मिर्झा आणि मुस्लिम उलमा अर्थातच मुस्लिम धर्मगुरू यांनी या रॅलीचे आयोजन केलेले आहे. आणि ही रॅली आता आपण बघू शकता न्यूज एनएमपीच्या माध्यमातून की संगमनेर शहरातून सय्यद बाबा चौक या ठिकाणी एकत्रित जमून या ठिकाणाहून त्यांचे आयोजन करण्यात आलेले आहे. विविध पक्ष, संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांनी कुठलाही पक्षपात न ठेवता, कुठल्याही संघटनेचा एक नारा न देता फक्त मुस्लिम एकता म्हणून ही तिरंगा रॅली काढलेली आहे. आणि इम्तियाज जलील यांच्या अध्यक्षतेखाली संगमनेर शहरातून ही रॅली निघाली आहे. आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणात ही रॅली मुंबईच्या दिशेने रवाना झालेली आहे. या ठिकाणी आपण काही जबाबदार लोकांचे स्टेटमेंट देखील घेतलेले आहे. नेमकी ही रॅली कशासाठी निघत आहे, या रॅलीचा मार्ग कुठला आहे आणि या रॅलीचं नियोजन कोणी केलं आहे, कशासाठी केलं आहे, हे सर्व जाणून घेतलं आहे आपण न्यूज एनएमपीच्या माध्यमातून. बघा सविस्तर वृत्तांत न्यूज एनएमपीच्या माध्यमातून.
आज संगमनेरमधून मुंबईला मोर्चा निघत आहे. या ठिकाणी माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी मुस्लिम समाजाचं नेतृत्व करून आज या ठिकाणी या मोर्चाचं नेतृत्व करून सर्व बहुजन बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना या मोर्चामध्ये सामील होण्याचं आवाहन केलं होतं. तर आज त्या निमित्ताने संगमनेरमधील 20-25 गाड्या घेऊन, गाड्यांचा ताफा घेऊन आम्ही मुस्लिम समाजातील सर्व सर्व पक्षातले लोक, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष, वंचित, एमआयएम, सर्व राजकीय पक्षांमध्ये काम करणारे मुस्लिम समाज आज या मोर्चामध्ये सामील होत आहेत.
काय विशेष काय कारण आहे या रॅलीचं? तिरंगा रॅली म्हणून याला नाव दिलं आणि
पूर्ण महाराष्ट्रातून ही रॅली निघतीये, याचं विशेष कारण काय?
माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी या ठिकाणी बाबा रामगिरी यांनी जे वादग्रस्त वक्तव्य मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या विरोधात केलं होतं आणि आता त्यांच्या ठिकठिकाणी त्यांच्यावर वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु आत्तापर्यंत त्यांना अटक झालेली नाही आणि त्यांना अटक झाली पाहिजे हाच एकमेव उद्दिष्ट घेऊन इम्तियाज जलील साहेबांनी मुस्लिम समाजाच्या भावना सगळ्या लक्षात घेऊन आज हे मोठा मोर्चा काढलेला आहे, मोठं आंदोलन मुंबई या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि ह्या देश संविधानाने चालतो हे दाखवण्यासाठी संविधान आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब यांना देण्यात येणार आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांना जर हे संविधान मान्य नसेल तर ते गुन्हेगाराला पाठीशी घालत असेल तर त्यांनी कोणताच नैतिक अधिकार या ठिकाणी मुख्यमंत्री पदावर राहण्याचा नाही, हे या ठिकाणी आम्हाला इम्तियाज जलील साहेबांच्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे.
आज संगमनेर शहर आणि तालुक्यातून ही रॅली निघतीये, या रॅलीचं नेतृत्व संगमनेरमधून कोण करताय आणि अंदाजे किती गाड्या जात आहेत?
हां, आज ही जी रॅली संगमनेरमधून निघत आहे याचं नेतृत्व आमचे संगमनेरचे MIMचे शहराध्यक्ष दानिशभाई मिर्झा, त्याचप्रमाणे आमचे जे उलमा आहेत मुफ्ती सालेम आहेत आणि त्यांचे जे सहकारी आहेत उलमा, त्यांनी याचं नेतृत्व केलेलं आहे. कोणत्याही दुसऱ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी याचं नेतृत्व केलेलं नाही. एक त्याचा एक सदस्य म्हणून मी या ठिकाणी आपल्याला त्याचं स्टेटमेंट देत आहे. हा सर्व समाजाचा मोर्चा आहे, सर्वपक्षीय मोर्चा आहे.
अंदाजे किती वाहनं निघत आहे आज संगमनेर शहर आणि तालुक्यातून?
संगमनेर शहरातून आणि तालुक्यातून कमीत कमी 50 गाड्यांचा या ठिकाणी आमचा अंदाज आहे का ते निघणार आहे आणि समृद्धी हायवेवर इम्तियाज जलील साहेबांची गाडी थोड्याच वेळात येणार आहे, तर आम्ही सगळे त्यांना त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यासोबत आम्ही पुढे जाणार आहोत.
प्रश्न करेगा. आज या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधव आम्ही एकत्रित आलेलो आहोत. याच्यात कोणत्याही पक्षाचा कोणताही असा उद्देश नाही राजकीय पक्षाचा. आम्ही सगळं एकत्र मुस्लिम समाज म्हणून एकवटलो आहोत. आणि रामगिरी महाराज यांनी मोहम्मद पैगंबरबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत त्याच्याबद्दल आम्ही माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईला रवाना झालेलो आहोत. आणि पूर्ण महाराष्ट्रात एकूण 58 ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा नोंद झालेला आहे. तरी सध्याचं जे सरकार चालू आहे त्या सरकारने त्यांच्यावरती कोणतीही कारवाई न करता त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. त्याविरोधात आम्ही इम्तियाज जलील साहेबांच्या अध्यक्षतेखाली मुंबईला जात आहोत आणि आमची जी भावना आहे ती व्यक्त.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.